तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा उत्साहात संपन्न. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्या अंतर्गत राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020नुसार राज्यातील सर्व शिक्षक, अधिकारी व कर्मचारी यांच्यामध्ये शैक्षणिक व प्रशासकीय कौशल्य वृद्धिंगत व्हावे, यांच्यात समन्वय हा सहकार्याची भावना विकसित व्हावी या उद्देशाने विविध स्पर्धाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या स्पर्धेचा पहिला टप्पा म्हणजे तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा होय. या स्पर्धेचे उद्घाटन जिल्हा परिषद प्रशाला मुलांची पैठण येथे गट शिक्षणाधिकारी मनोज चव्हाण, शिक्षण विस्तार अधिकारी रंगनाथ आढाव यांच्या शुभहस्ते करण्यात आली. या क्रीडा स्पर्धेसाठी केंद्रप्रमुख तथा समिती सदस्य उत्तम खरात, मुख्याध्यापक तथा समिती सदस्य अंकुश गाडे, समिती सदस्य समशेर पठाण, समिती सदस्य राजेश पाखरे हे होते. तर सदरील खेळाचे पंच म्हणून गणेश गायकवाड, सुनीता जाधव, रवी खेडकर, गणेश घोरपडे, सचिन तहकीक, बाळासाहेब पाखरे, सोमनाथ टाक, लक्ष्मण सपकाळ, राहुल तांदळे यांनी चोख भूमिका बजावली. सदरील खेळातील विजेते स्पर्धक खालीलप्रमाणे: वैयक्तिक खेळ 1, धावणे 100 मीटर, जेवल सरोजकुमार, सुनीता जाधव. 2, गोळाफेक श्रीकांत कराड, कल्पना ढोले. 3, थाळीफेक चिमाजी खंदारे, सुकाते सुधा. 4, भालाफेक प्रमोद धापसे, दीपाली तुपे. लांब उडी अंबादास चौधरी, वैशाली पुरनाळे. बॅडमिंटन बळीराम खरात, संपत कदम. व्हॉलीबॉल काकासाहेब मुळे, जवाहरलाल चव्हाण. खो खो सचिन तहकीक, संजय गीते यांनी बाजी मारली. आता या विजयी स्पर्धकांना 5/12/2025 रोजी विभागीय क्रीडा संकुल छत्रपती संभाजीनगर येथे येणाऱ्या जालना, बीड, परभणी व हिंगोली या जिल्ह्यांशी मुकाबला करावा लागेल.